Anna Bhau Sathe Jayanti आज आपण सारे साजरा करीत आहोत. अण्णाभाऊ साठे सार्वजनिक जयंती समितीचे अध्यक्ष माझे स्नेही श्री राज क्षीरसागर आणि समितीचे सारेच सन्माननीय सदस्य आणि या Anna Bhau Sathe जयंती उत्सवामध्ये सक्रिय असणारे अण्णाभाऊ साठे यांचे सारे अनुयायी, सन्माननीय व्यासपीठ, समाज बांधव, पत्रकार बंधू भगिनी, मित्रांनो, आपल्या लातूरच्या रूढी परंपरेनुसार साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती आपण सारेच आनंदानं साजरी करत असतो. आज आपल्या सगळ्यांसाठीच हा अतिशय आनंदाचा दिवस आहे आणि या आनंदामध्ये मी आणि माझे सारे सहकारी आपल्यामध्ये सामील होत असताना आमच्याही मनामध्ये आनंद भरभरून येत असतो. अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांचा वारसा आपण सारेच पुढे नेण्याचं काम करीत आहोत आणि या विचाराच्या वारसा जोपासण्यासाठी याचं एक प्रतीक लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं स्मारक लातूर शहरामध्ये मध्यवर्ती ठिकाणी आपल्या सगळ्याच्या परिश्रमातून आणि आपले नेते आदरणीय विलासराव देशमुख साहेब यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांनी या स्मारकाच्या उभारणीसाठी मोलाचं योगदान दिलं. आणि मी असेन, माझे सगळे सहकारी असतील, लक्ष्मण कांबळे असतील, चंद्रकांत चिकटे असतील, जवळगेकर असतील, अयोध्याताई असतील, महापुरेताई असतील, वैरागे असतील, क्षीरसागर, लोखंडे, मोहन माने, मोहन सुरवसे, हे सगळेच, व्यंकट बेदरे देखील इथं आहेत, मी त्यांना पाहिलं, मोहित शेख, हे सगळेच यांनी या कामामध्ये योगदान दिलेलं आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे. आणि म्हणून या मराठवाड्यामध्ये शोधूनही सापडणार नाही असं स्मारक आपल्या लातूरमध्ये आहे, याचा आपल्या सगळ्यांना अभिमान आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षानं भारत देशाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशन जे सुरू आहे दिल्लीमध्ये, तिथं परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अनुयायी खासदार वर्षा गायकवाड यांनी Anna Bhau Sathe यांना भारतरत्नानं सन्मानित करावं ही मागणी भारत देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये साहित्यरत्न Anna Bhau Sathe यांच्या 104व्या जयंतीचं औचित्य साधून तिथं मांडलं. आणि म्हणून आपली आशा ही आहे की Anna Bhau Sathe यांचा नावलौकिक जगभर आहे, भारत सरकारनं देखील याचा सन्मान करावा. रामदास आठवले हे सामाजिक न्याय मंत्री आहेत, चंद्रकांत चिकटे हे रामदास आठवलेंचे सहकारी आहेत, लातूरचे RPI Athawale गटाचे ते प्रमुख आहेत. आणि म्हणून आता चंद्रकांत चिकटे तुमच्या नेतृत्वाखाली Anna Bhau Sathe यांच्या अनुयायांची दिल्ली वारी ही आता झाली पाहिजे. आणि आपली जी मागणी आहे ती भारत सरकार दरबारी आपण नोंदवली पाहिजे, ही विनंती मी आपल्याला समाज बांधवांच्या वतीने या ठिकाणी करणार आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी मिळून जर प्रयत्न केला तर अण्णाभाऊ साठेंचा जो सन्मान भारत सरकारनं करावयाचा आहे त्याला गती मिळेल, हा विचार मी या निमित्ताने या ठिकाणी व्यक्त करू इच्छितो. समाज बांधवांना आजच्या या पावन दिनाच्या मी पुन्हा एकदा शुभेच्छा व्यक्त करतो. राज क्षीरसागर आणि त्यांचे सगळे सहकारी यांचं अभिनंदन करतो. अण्णाभाऊ साठे यांची जयंती तुम्ही अतिशय थाटामाटात या ठिकाणी साजरी करीत आहात. त्याचं आयोजन उत्तम प्रकारे या ठिकाणी झालेलं मला पाहायला मिळतंय आणि ही आज सुरुवात आहे. अण्णाभाऊ साठे यांना आपण पुष्प अर्पण केले, झेंडावंदन आपण नुकतंच संपन्न केलं आणि दिवसभर आज या जयंतीच्या कार्यक्रमाची रेलचेल असणार आहे. सायंकाळी जयंती उत्सव हा अण्णाभाऊ साठे यांच्या गीतांनी तुम्ही साजरा करणार आहात असं मला दिसतंय. त्यामुळं हा उत्सव देखील अतिशय उत्साहामध्ये आपण साजरा करूया. गर्दी होणार आहे, शहरातले जिल्ह्यातले सगळे अनुयायी या ठिकाणी येणार आहेत, मिरवणूक होणार आहे आणि म्हणून आपल्या सुरक्षेची सुद्धा तुम्ही काळजी घ्यावी अशी देखील मला आपल्याला विनंती या ठिकाणी करायची आहे. कारण आता मिरवणुकीमध्ये धक्का जरी लागला तर त्याचे परिणाम किंवा त्याचे पडसाद कसे उमटतील हे आपल्याला सांगता येत नाही आणि म्हणून तुमची काळजी आम्हाला आहे. आणि मला खात्री आहे की सुनील बसपुरे इथं आहेत, मोहन भाऊ सुद्धा तुम्ही सायंकाळी इथं फेरफटका लगावा, चंद्रकांत चिकटे तुम्ही थांबा. त्यामुळे तुम्ही सगळे असल्यानंतर काही फार अनुचित प्रकार घडणार नाहीत, उचित प्रकारेच हा सगळा उत्सव या ठिकाणी साजरा होईल अशी माझी आशा आहे. महापुरेताई तुम्ही देखील थांबा, अयोध्याबाई तुम्ही देखील थांबा, कारण प्रमुख लोक इथं असल्यानंतर तुमच्या निरीक्षणाखाली हे सगळा उत्सव या ठिकाणी आनंदाने आपण साजरा करूया. मी सगळ्यांचेच पुन्हा एकदा अभिनंदन करतो. प्रांताध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या सूचनेवरून एक काँग्रेस पक्षाची बैठक आता 10 वाजता त्यांनी आयोजित केलेली आहे. त्यामुळं या बैठकीला मला आणि माझ्या काही सहकाऱ्यांना तिथं वेळेवर पोचणं आवश्यक असल्यामुळे आम्ही आपल्याला या शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करून आपली परवानगी घेऊन त्या बैठकीला आम्ही निघणार आहोत. एवढंच या निमित्तानं आपल्याला सांगून माझ्या शब्दांना मी विराम देतो आणि Anna Bhau Sathe जयंतीच्या पुन्हा एकदा आपल्याला शुभेच्छा. अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांना वंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.